जेवताना तोंडी लावण्यासाठी कैरीचा तिखट आंबट गोड असा मस्त चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. यामुळे जेवणाची रंगत वाढते. तर त्यासाठी इथे मी 2 kairi घेतलेली आहे. kairi शक्यतो कडकच असावी, पिकलेली नसावी. तर कैरीच्या आपल्याला पाहिजे तशा आकारात आपण फोडी करून घ्यायच्या. मी अशा उभ्या आकारात फोडी करून घेत आहे. लहान मोठ्या कुठल्याही आकाराच्या आपण फोडी बनवू शकतो. तर दोन्ही कैरीची आपण फोडी करून घेणार आहोत. आता ही kairi आहे पण तरीसुद्धा ही थोडीशी पिकायला लागलेली आहे. पण शक्यतो kairi कडकच कच्चीच वापरायची आहे, पिकलेली kairi नाही वापरायची. आता ही हलकीशी पिवळसर दिसत आहे पण ही कडक आहे kairi. तर अशा उभ्या आकारात मी कापून घेतलेले आहेत. दोन्ही कैरीचे काप करून घेतलेत. कोयीचा भाग टाकून दिलाय आणि अशा पातळ पातळ फोडी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे लवकर kairi शिजते. तर आपली kairi कापून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाच्या किटलीतील 2 पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर थोडीशी मोहरी, मोहरी तडतडल्यावर जिरं, आता ताजा असा कढीपत्ता टाकायचा आहे. यामुळे छान चव येते चटपटीत कैरीला. आता 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि तिखट जळू नये म्हणून लगेचच कैरीच्या फोडी टाकायच्या आहेत. तिखट अजिबात करपू द्यायचं नाही, म्हणजे फोडणी अजिबात करपू द्यायची नाही, नाहीतर या रेसिपीची चव बिघडते. म्हणून मग मिरची पावडर टाकल्यानंतर लगेचच kairi टाकायची. एका हाताने मी मिरची पावडर टाकली आणि दुसऱ्या हाताने लगेच kairi टाकलेली आहे, म्हणून मिरची पावडर करपली नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ चिरूनच वापरायचा. हा मऊ गूळ आहे म्हणून मी असंच वापरला, हाताने कुस्करला जातो. पण जर तुम्ही कडक गूळ वापरत असाल तर तुम्ही चिरून बारीक किसून वापरू शकता, म्हणजे लवकर मेल्ट होतो या कैरीमध्ये. तर भरपूर असा मी गूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळाने खूप छान ही चटपटीत kairi होते. तर मी तुम्हाला सुचवेल की तुम्ही गूळच वापरा. आणि गूळ लवकर मेल्ट होण्यासाठी चिरून किंवा किसून वापरायचा आहे. हा मऊ गूळ असल्यामुळे लगेचच मेल्ट झाला आहे, पण जर मोठे मोठे खडे तुम्ही वापरले तर तो लवकर मेल्ट होणार नाही आणि त्याचा पाक तयार होईल गुळाचा आणि कडक होईल गूळ. म्हणून चिरून किंवा किसून वापरायचा गूळ. आणि मऊ गूळ वापरत असाल तर हाताने असा कुस्करून टाकायचा. आता हे गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपण या रेसिपीमध्ये पाणी वापरणार नाही. या गुळाचं जे पाणी होईल त्यामध्येच ही kairi शिजवून घ्यायची आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, पुन्हा झाकण उघडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर 2 मिनिटांनी मी पुन्हा झाकण काढलेलं आहे. त्यामध्ये आपण पाणी वापरलेलं नाही, गूळ खाली लागू शकतो म्हणून 2 मिनिटांनी झाकण काढून व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कैरी शिजवून घ्यायची आहे या गुळामध्ये. असं चांगलं व्यवस्थित मिक्स केल्यामुळे छान कैरीला गूळ आणि तिखट लागलं जातं आणि त्यामध्ये मुरलं जातं. तर आता हे पुन्हा एकदा झाकून ठेवत आहे. तर झाकण ठेवून 2-3 मिनटं आता पुन्हा शिजवून घेत आहे. 2-3 मिनिटांनी झाकण काढून पाहिले, कैरी मिक्स करून घेतली. कैरी शिजली का नाही ते पाहायचं. तर आपले हे पहा, मी तुम्हाला दाखवते कैरी शिजली की नाही. तर कैरी छान शिजलेली आहे. मोजून 4 ते 5 मिनिटांमध्येच कैरी शिजलेली आहे. फक्त झाकण ठेवून आपण 2 वेळा हलवून घेतलं होतं गूळ करपू नये म्हणून. ही कैरी आपण अशीच सुद्धा खाऊ शकतो. एकटी व्यक्ती प्लेटभर कैरी खाऊ शकते एवढी ही अप्रतिम चवीची कैरी होते. तर मस्त अशी चटपटीत जेवताना तोंडी लावण्यासाठी कैरी आपली तयार झालेली आहे, तिखट आंबट गोड चवीची. तुम्ही एकदा सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला टिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.